भेटत आहोत सुप्रसिद्ध बासरी वादक अनिल अडसूळ यांना. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
तर तुम्ही तुमचं अख्खं आयुष्य बासरीवरती घडलंय, तर या बासरी सुरुवात कशी झाली तुम्ही नेमकी?
हे एकोणीसशे नव्वदची गोष्ट आहे. त्यावेळेस लोकांना वीस रुपये ते पंधरा रुपये रोज जायचे कष्ट करणं, शेती शेतीतलं शेतीतलं काम करणे.
शेतीतले कामे करून कामं करून.
तर एकदा टी व्हीला आपले बासरी लागली, ती धून माझ्या कानावर पडली.
हम्म.
कळायला लागल्याच्या नंतर किती धून कानावर पडल्याच्या नंतर मला बी असं वाटलं की आपण म्हणून बासरी शिकावं. मग बासरी शिकायची, पण बासरी उत्पन्न नाही ना,
हो.
बरं आणायची कुठून, इथं काय खेडेगावात मिळणार नाही, जत्रातली घेऊन काय चालणार नाही, <laughs> हवा बाहेर निघा.
हो. त्यातली फक्त हवा बाहेर निघते, बाकी काय होत नाही.
हा. तर मग दोन दिवस काम केलं पंधरा रुपयाने, दोन ते तीन दिवस काम केलं, चाळीस रुपये आले.
अच्छा. हां. हां.
मग ते चाळीस रुपये आमच्या बंधूला दिले आणि बंधूला सांगितलं मला बासरी घेऊन ये म्हणून.
हां.
मग आमचा बंधू पुण्याला चालला होता, आप्पा बळवंत चौकातून महिंदळ्याच्यातून त्यांनी मला एक बासरी आणून दिली चाळीस रुपये.
बासरी. बासरी.
बासरी एवढी चांगली नव्हती पण बरी होती, म्हणजे ती सुरातली नव्हती, पण त्याच्यावर शिकायसाठी बरी होती.
हां.
हा, मग ती शिकत वाजवायला लागल्याच्या नंतर घरी माझी काय सापवाली माझी ते
शिकायसाठी आपली. हम्म. त्यास फक्त आपलं चालू होतं.
चालू राहायचं, ती माझी सापवली त्यांची किरकिर किरकिर माझी ऐकून ती डोक्यात बसली.
हां.
आमची आई बी म्हणायची काय सापवाल्याने माझी तो, आणि आमचा भाऊ बी म्हणायचा. मग काय झालं तेवढ्यात त्या पिरियडमध्ये एका महिन्याच्या पिरियडमध्ये आमचे मामा मुंबईला ते आले.
हां.
आल्याच्या नंतर त्यांनी ते ऐकलं सगळं.
हम्म.
ऐकल्याच्या नंतर मामा म्हणले त्याला वाजवू दे बाये, त्याला हा बहिणीला म्हणले बाये त्याला वाजवू दे, वाजवायची तू कशाला त्याला किरकिर करते, नगर नगर म्हणली काम धंदा बघायचं टाकलं, ही काय बासरी वाजतोय सापवाले.
त्यांना आवड, त्याला आवड आहे, त्यांना आवड आहे. हां. हां. बरोबर आहे. त्यावेळेस आपलं कामधंदा महत्वाचा होता, पोट त्यावेळेस चालायचं आपलं.
हा काम, हा त्याच्यावर रोजी रोटी चालायची ना आपली.
हो.
मग मामा मला म्हणले तुझ्याकडे किती पैसे आहेत?
हम्म.
मी म्हणलं माझ्याकडे काय नाही पैसे.
हम्म.
मग त्यावेळेस मला वाटतं साठ रुपये मुंबईला जायला लागायचे,
अच्छा.
साठ रुपये मुंबईला तिकीट होते इथून एस टी.
डायरेक्ट.
हां, मग म्हणजे तू थोडंसं पैसे बघ, तुला मी मुंबईला नेतो.
हां.
मग मी दोन तीन दिवस त्यांना म्हणलं थांबा, मी काम करतो काहीतरी. मग कामाला जायचो, त्यातलं पैसे आलेलं मी दोन तीन दिवस साठवलं, तीस चाळीस रुपये आलं, ते मामाकडे दिलं.
हं.
मग मामा मला मुंबईला घेऊन गेले. बरं. मुंबईला पहिल्या टाटला गेल्याच्या नंतर बॉम्बे सेंटरला घेऊन गेले direct S T S T direct नाही, डायरेक्ट बॉम्बे सेंटर.
Direct S T. Direct Dadar side. Bombay central.
हा, पहिली बॉम्बे सेंटर राहायची मग गाडी.
हां.
मग तिथं गेल्याच्या मला बघत बघत मामाने हिंडवीत हिंडवीत, पहिले मामा लोक लई चांगले राहायचे, <laughs> आताच्या काळात नाही मामा लोक तशी.
आत्तासारखे नाही.
त्यांनी मला मुंबई बघत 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 बघत, त्यांचं घर होतं इकडं पवईला.
हां. अच्छा, लय भरपूर लांब होतं.
हा, पवईला. मग ते आलो आम्ही पवईला.
हं.
पवईला आले, दोन दिवस थांबलो. पण माझ्या मनात बासरी, चला मामा मला शिक हाय हाय हा.
बासरी शिकायची ते.
मग आमची मामी चांगली होती, मामा चांगले होते.
<chuckles>
मग मी जा बासरी घेऊन याला. मी दादरला मला मामाने बासरी शिकायला तिथं साडेतीनशे रुपये भरायचे होते.
बासरी.
मामाने ती भरली, साडेतीनशे रुपये भरले.
हं.
विजय देसाई म्हणून ते बासरी शिकवायची मला.
हां.
बेसिक माझ त्यांनी एकदा सांगितलं माझ्या डोक्यात राहायचं कॅप्चर, हा तेवढा माझा कॅप्चर चांगला.
तेवढं कॅप्चर चांगलं होतं.
त्यांनी एक बार सांगितलं, ती मला म्हणायची अरे तुला आधीच येतंय काय, तुला आधीच कसं येतं? नाही सर तुम्हीच काल सांगितलेलं तिचे हा तेवढं शिकवलं, तू इतका कसा कॅप्चर होत मला म्हणायची.
तेवढंच शिकवलेलं बरोबर.
ती माझ्या परफेक्ट राहायचे. मी त्या ध्यास घ्यायचो ना, ती माझ्या काय मी रात्रभर वाजवायचो हा रात्रभर मी एकटाच राहायचो आणि ती वाजवायचो मी.
हां, हां. काय? रात्रभर आपली प्रॅक्टिस. हां.
ती आल्याशिवाय लगेच तुला रात्री काल शिकलो, मला म्हणायचं आज नाही तुला ती कालच वाजव, कालचं बरोबर वाजव, पण मग कसं काय येतंय ती तुला आधीच येते काय? नाही म्हणे सर तुम्ही शिकवलंच पाहिजे.
हां.
मग तिने मला महिनाभर चांगलं शिकवलं, पण परत पैसे मिळत नसल्यामुळे मग ती शिकवायला नानू करायला लागले ना, पैसेच भरायला नव्हतं त्यांच्या शाळेला, त्यांच्याकडे फी द्यायची, फी नसल्यामुळं परत मग मी गावाकडं आलो.
हां. हां, बरोबर.
गावाकडं आल्याच्या नंतर एक वारे म्हणून सर होते दूध संघात आमचे भाऊ कामाला, त्यांनी मला दूध संघात बासरी वाजा बोलून एकदा.
हं. हां. अच्छा.
त्यांनी बासरी माझी ऐकल्याच्या नंतर राहायला म्हणजे माझे मित्र आहेत मेघराज राजे भोसले, अध्यक्ष आपले चित्रपट महामंडळाचे, हा आता अध्यक्ष आहेत नाट्य परिषदेचे.
हां, अध्यक्ष आपले. चित्रपट मंडळाचे. हं.
म्हणजे त्यांना मी बोलतो म्हणले तुझ्याबद्दल.
हां.
मग त्यांनी ती बोलले, त्यांचे मित्र होते ते बोलले वारे साहेब. त्यांनी बोलल्याच्या नंतर ते आले एक दिवशी, कार्यक्रम होता कुठला तरी करमाळ्याला. आल्याच्या नंतर ते चौफुला म्हणून कार्यक्रम होता त्यांचा पाहिला, पांडव निर्मित चौफुला.
अच्छा. पांडवनिर्मित.
हा, आणि त्याच्या आधी मी ऐकून होतो चौफुला. मी एकदा श्रीगोंद्याला पाहिला होता तो कार्यक्रम.
हं. अच्छा.
एक मराठी साहित्य संमेलन होतं, त्या साहित्य संमेलनात त्यांचा कार्यक्रम पाहिला होता.
हां.
खूप छान कार्यक्रम होता, लावण्यांचा कार्यक्रम, लाईव्ह कार्यक्रम, एकदम अतिशय सुंदर.
लावण्यांचा लाईव्ह कार्यक्रम.
पहिला टाटला महाराष्ट्रातला कार्यक्रम आणि अतिशय सुंदर.
हां.
नंतर मग सुरेखा पुणेकर या वगैरे आल्या, नटरंगी पण त्या कार्यक्रमात असं जाईन असं कधी वाटलं नव्हतं.
हां, नटरंगी नार त्यांचं गाणं.
खूप मोठा कार्यक्रम, सत्तावीस अठ्ठावीस तीस लोकांचा कार्यक्रम, तीस कलाकारांचा कार्यक्रम, हा मोठी बस, मोठा कलाकार कार्यक्रम, अशी पब्लिक राहायची कितीतरी बघायला.
हां. बापरे! तीस कलाकार एवढा क्रू मोठा घेऊन. हं. हो.
एक नंबर कार्यक्रम महाराष्ट्रातला.
हं.
मग मला वाटलं नव्हतं की मेघराज बाया बायांचा कार्यक्रम असेल तो, तर ती नेमका ती तोच कार्यक्रम तो मला म्हणले चौफुल्यात जातो का, येतो का कार्यक्रमाला?
हां. तोच कार्यक्रम तुम्ही हे केला. अच्छा.
मला वाटलं चौफुलामध्ये दुसराच असेल, तो कार्यक्रम कुठला, येतो म्हणलं.
हां.
तर ती खरंच मला वाटा नाही, विश्वास बसाना का तोच कार्यक्रम आहे का नाही.
म्हणजे जो आपण दोन वर्षापूर्वी जो बघितलेला श्रीवर्धनला कार्यक्रम तो आता आता आपण जॉइन केलेला.
दोन बघितलेला दोन, हा श्रीगोंद्याला तोच आहे का, हा. तर ती भैयांनी मग मला पाहिली माझी बासरी होती, मग बघितली वाणी मेघराज भैयांनी.
हं.
मग मला म्हणले की फोन नंबर, तो हडपसरला आला की मला फोन करायचा आणि तो उद्याच्याला ये.
हं. हां. यायचं.
उद्याच बोलवलं मला, कारण दोन दिवसांनी आपल्याला शो आहे म्हणले.
हं.
मग मी दुसऱ्या दिवशी तयारी केली जायची, जायापुरतंच पैसे, तिथपर्यंत पुरते एवढंच पैसे.
तेवढे तेवढेच पैसे आपले.
<laughs> हा, त्यावेळेस ठोकळा होता हे कॉईन बॉक्स, हा एक रुपया, हा पिशवी होता हा.
हां. कॉइन बॉक्स आपलं एक रुपयाचं पे पीसीओ वाटाय.
मग ते हडप ह्याला गेलो हडपसरला, उतारलो बसनी, एक ठोकळा टाकून फोन केला.
हं. फोन केला.
फोन त्यांचा लँडलाईन होता, तेव्हा मोबाईल नव्हता.
हां. मोबाईल नव्हते बरोबर.
हा, मग त्यांनी सांगितलं कुठं आला? मी म्हणलं इथं इथं आलो, पहिल्या टाटला पुण्यात चाललेलं.
हं.
मग म्हणली महात्मा फो पेठमध्ये ये.
हां.
मग महात्मा पेठमध्ये बसचं त्यांनी नंबर वगैरे सांगितला काय की तिथं इचरीत गेलो, तिथं बस लागल म्हणजे इथं बसलो, त्या बसमध्ये गेलो.
हं.
गेल्याच्या नंतर तिथं उतरलो, उतरले तिथं आणखी एक कॉईन टाकून फोन केला, मी इथं इथं आलो, हा तिथं उतरलो.
आलं, आलं, आलं इथे.
ते म्हणली तिथंच थांब.
आमचा माणूस होते.
हा, मग त्यांनी एक भरत म्हणून पोरगा होता, त्यांनी मला पाठवला मोटरसायकल मोटरसायकल पाठवली, गुराळात थांब म्हणली.
अच्छा. हं.
मग मला ते आल्याच्या नंतर यार कोण ओळखीत आहे कोण, म्हणले माझ्यापासून उभा राहून मला म्हणले एक आमचा एक मुलगा यायचा आहे तिथं बासरीवाला, हा बाई यांनी सांगितलं इथं आहे का कोण?
हं. हं. भैय्यांनी सांगितले.
मी म्हणलं मीच आहे.
<chuckles> अच्छा.
हा, मग म्हणले कुठे आहे बासरे? मग बासरे माझ्या होत्या आपल्या पिशवीत, हा तसली आपली वायरची पिशवी, त्याच बासरे आपल्या घेऊन गेलेलो.
आपली काय आपली ती वायरची की पिशवी. हां.
बासरे चांगल्या नव्हत्या एवढ्या, घेऊन गेलेलो.
हां.
त्याला वाटलं तर बासरीची बासरी म्हणजे आता आपल्याला काय माहिती, ते पहिले सेट वगैरे असतो किंवा कलाकाराचे असतात बॅग वगैरे, हे काय माहित नव्हतं आपल्याला.
सेट वगैरे असतो आपलं. बरोबर आहे. हां.
त्या पिशवीत त्यांना काय वाटलं, चला म्हणले बसा गाडीवर. बसलो, नेलं मला ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये नेल्याच्या नंतर संध्याकाळी नेमके प्रदीप भैया आले, म्हणजे निर्माते त्या कार्यक्रमात, हा तिथं आमची त्यांची ओळख झाली, प्रदीप भैयाची माझी.
हां. निर्माते. हं. हां.
प्रदीप भैयांनी माझी बासरी वगैरे बघवली बघितली, म्हणजे मला वाटत नव्हतं असं की. मग प्रदीप भैयांनी काय केलं, मला भैयांनी मला त्यांच्या ताब्यात दिलं, मेघराज भैयांनी, प्रदीप भैयांच्या.
हां.
ती दोन निर्माते होते, ती प्रोड्युसर होते.
हां. बासरीवाला होता.
हा, मग यांनी मला रात्रीच्याला मग एका विजय गवंडे म्हणून होते, त्यांचे कीबोर्ड वादक, त्यांच्याकडे नेले शिकायसाठी.
हां. हां.
मग त्यांनी मला रात्री त्यांची शोवरून आल्यावर मला शिकवायचे ते तीन वाजेपर्यंत, चार वाजेपर्यंत.
बाप रात्री
रोज मला चार पाच दिवस असे करत केलं. परत भैया जागायचे, ती विजय गवांडे जागायचे.
ते पण आहे.
मला बी झोप यायची, पण मी बी <laughs> प्रॅक्टिस महत्वाची होती.
प्रॅक्टिस आपलं महत्व पोट आहे आपलं त्याच्यावरती.
हा, पोटाचं मला नव्हतं वाटत की आपल्याला यावं मला, हा त्याची मला पैशाची गरज नव्हती,
अच्छा. अच्छा. कला आपली आली.
ती आपल्याला शिकायचंय म्हणून एवढे माझे ध्यास.
सर तुम्ही एवढं सॉरी हे करतोय, मी पुण्याला होते, प्रयोग करत होते, मग घरचं कसं चालू होतं नेमकं?
मला ते
घरी घरी कसं चालू होतं नेमकं? घरी कोण बघायचं सगळं?
घरी आमची मंडळी होती त्यावेळेस, मंडळी माझे टेलरिंग काम करायची.
अच्छा. अच्छा.
तर त्या टेलरिंग कामात ती भरपूर पैसे कमवायची, म्हणजे घरची मला काही ही नव्हती.
अच्छा. मग तुम्ही तुमचं ते वहिनी का- काकूंकडे सोडलं होतं.
हा का सगळं त्यांच्याकडे सोडलं आणि ती त्यांनी साथ दिली भरपूर मला. त्यांनी जिंदगीत त्यांनी भरपूर साथ दिली.
अच्छा.
त्यांनी सगळं परपंच बघून पैसे पण साचवले त्यांनी, त्यांनी कधी त्यांनी आम्हाला हे केलं नाही.
हां.
मग जायचं तर जा, त्यांना बरं वाटलं थोडं शिकतोय तर.
हां.
मग त्यांनी रोज मला परत बाया नेऊन नेऊन त्यांनी मला शिकवली बासरी. दुसऱ्या दिवशी दौरा होता सांगली, सातारा, पश्चिम महाराष्ट्राचा.
हां, पश्चिम महाराष्ट्रात.
हा दौरा बिवरा केला तिकडं. एक कीबोर्ड वादक विजय गवांडे, माझं कुठं चुकत असते ती तिथला सूर घेऊन जायचे कीबोर्डवर.
हम्म. एक एक कलाकार आपण छोटा कलाकार आहे चाललाय, आलाय नवीनच, तर आपल्या चुका या झाल्या तर हे करून घ्यायच्या.
कलाकार, हा छोटा कलाकार आहे अगदी अगदी, म्हणजे अगदी असं की कधी वाटत नाही, एकदम आर डी बर्मन सारखा माणूस आपल्या छोट्या छोट्या माझ्या मनाला तो आर डी बर्मन वाटायचा ना विजय गवांडे म्हणजे डॉक्टर माणूस होता, डॉक्टर होता.
अच्छा. हां. हां. डॉक्टर.
हा, ते म्हणजे त्यातला डॉक्टर झालेला होता.
अच्छा. हां.
तर ते माणूस आपल्याला शिकवितो आणि आपलं चुकलं कुठं कळू देत नाही आणि कधी सांगायला नाही तू चुकलं होतं इथं.
कळू देत नाही. आपली चूक आपण लक्षात आणून घेतलं की.
पण ती म्हणायची कधी कसे म्हणायची इथं असं असं वाजव, थोडं इथं असं वाजवलं तर बरं वाटत.
हां.
ती म्हणणार नाही की तू चुकतं इथं, तर थोडं असं असं वाजव,
चुकलंय म्हणून. हम्म. कसं वाटतंय बघूया असं अजून.
कसं वाटतंय वाटत, म्हणजे त्यांची सांगण्याची पद्धत अशी लोक असतात.
हां.
ते आता ए आर रहमान संघ आहे हा म्युझिक डायरेक्टर संघ, ते बॅकग्राऊंड देतात.
अच्छा. म्युझिक डायरेक्टर. हां.
म्हणजे ही लोक अशी होती भारी भारी. तिथून सुरू झाली. मग प्रदीप भाईंनी मला जे शिकवलं, म्हणजे प्रदीप भैया खरंच शिकवायला, मग त्यांच्या अंडर खाली होती ना ही सगळी, शिकवा म्हणलं त्यांना शिकवावंच लागायचं.
अच्छा. हो. शिक शिकवायला लागलं, बरोबर.
मग त्यांनी शिकवून शिकवून मग मला दौऱ्याला नेलं.
अच्छा.
वीस रुपये भत्ता मिळायचा, तीस रुपये, वीस रुपये, वीसच मिळायचा पाय.
हम्म. म्हणजे त्यावेळेस इकडचं म्हणजे शेतीत काम करायचं, इकडे जेवणाचा भत्ता तेवढा तेवढा असायचं तुम्हाला.
शेतीच काम, जेवणाचा भत्ता तेवढा राहायचा. हा, वीस रुपये भत्ता मिळायचा तर दहा पंधरा रुपयात आम्हाला कधी बारा कधी पंधरा रुपये राईस प्लेट मिळायची.
म्हणजे आता ती ते दोनशे रुपये झाले, आता ते तीस रुपयाला वीस रुपयाला
<laughs> तीस सात रुपये कधी पाच रुपये तीस रुपये. हा, मग तिकडचं पेमेंट ती तसंच, मग पाकिट जी भेटायची ती मला.
हम्म. पाकिटचे भेटायचे.
आणि दौरा त्यांचा राहायचं ते जवळजवळ महिना महिना, हा महिनाभर बाहेर.
महिनाभर तुम्ही बाहेर.
मग आता पैसे जे भेटायचे मला, इतकं पैसे भेटायचे मला कधी कधी पाच हजार, सहा हजार, चार हजार, साडेचार, पाच हजार त्यावेळेस.
बापरे.
हो, मै- महिन्यात जेवढे.
हा, पैसे मी कधी नव्हतो बसलेलो, पण ते हा ते म्हणायचे धर पैसे नको, तुझे पैसे घेऊन जा, मला द्यायचे.
हा, तेच. आपली कला जी महत्वाचीच आहे. हम्म.
मग मी तसंच बँकेत टाकायचे पैसे.
अच्छा.
माझं असं साडेतीन चार हजार शो केले, ते पैसे तसंच राहिल्याच्या नंतर मला सुचलं की या पैशाचं काहीतरी करावं.
हम्म. सेव्हिंग झाले. हा.
मी जमीन घेतली, सात नऊ एकर जमीन घेतली या पैशावर गावाकडं.
आप गावाकडे आपलं.
मला प्रदीप भाईंनी सांगितलं या पैशाचा उपयोग कर आणि हे पै हा हा हे आज आहे उद्या नाही कार्यक्रमाचं, पण पहिली रोजी रोटी बॅकग्राऊंड मागचा बनव.
म्हणजे आपलं जे मूळ आहे ते आपण रूट जे आपलं हे नाही. हा. बरोबर, काहीतरी ब्ली प्लॅन ब्ली प्लॅन पाहिजे काहीतरी.
हा, लोक इकडं जागा घेतात, ती जागा नको घेऊ, तू जमीन घेऊन ठेवू.
हम्म.
पुण्यातलं जीवनपेक्षा गावातलं जीवन चांगलं आहे.
हो, ते आहे.
गावाकडे राहून कलाकार शिकणं म्हणजे महान आहे म्हणून प्रदीप भैया म्हणून.
बरोबर आहे. आपलं खरं सारखं छोट्याशा गावातून बाहेर जाणं सगळ्यात महत्वाचं आहे.
हा, शहरातला कलाकार वेगळा राहतो, खेड्याच्या गावातला वेगळा राहतो, जाणीव राहते.
त्यांना जाणीव असते, आपल्या आपल्या कलाकारांना जाणीव असते मेन गोष्ट म्हणजे.
हा, मग मग ती जमीन वगैरे घेतली, घर बांधलं, विहिरी फोडल्या, पाईपलाईन केले, सगळं केलं, घर बांधलं राहणार, बागायत जमीन माळाचा माळा केला त्या बासरीवर.
सगळं माळ फुलवलं सगळं बासरीवरती.
हा, बासरीवर हे सगळं म्हणजे सगळं हे प्रदीप भयांनी एकदा भयांच्या मला कृपा साथ भेटली, असं झालं.
साथ भेटली सगळ्यात.
त्यांना कधी आपल्याला विसरणार नाही आपण चालणार.
तर कसं वाटतं की समजा एक एवढा मोठा कलाकार जे आधी आपण जे रानात काम करतो, आज आता आपण एवढ्या मोठ्या हे जातो, दिल्लीला तुम्ही कार्यक्रम केले किंवा बाहेर प्रदेशात कार्यक्रम केले, बस कसं वाटतं तुम्हाला की कधी वाटलं स्वप्नात की एवढा आपला प्रवास होईल की?
नाही नाही, कधीच नाही. आपण बैलगाडी हिंडणारी, <laughs> बैलगाडी हिंडणारी, रोज रानात कामं करणारी, दारी धरणारी आपण.
तेच की बैलगाडीतले विमानाचा प्रवास आपण. हा. जे हात आपण काम करत शेतात ते बासरीवर फिरतात.
हा काम, हा बासरीवर फिरतात, बासरीवर फिरून आपण बाहेर देशात जातो, बासरी वाजवतो तिकडं आपल्या भारताचं.
हा. बरोबर.
बरं, बासरी वाजवायचं म्हणजे नुसतं काय कोणावर कोणी जाऊन बासरी वाजवतं तसं नाही.
बरोबर.
आपल्याला भारत सरकार करून हे आले ना, आमंत्रण आलं.
आमंत्रण म्हणजे भारत सरकार थ्रू आपण रिप्रेझेंट करतो आपल्या भारताला आपण.
हा, मग त्यांची फॅसिलिटी वेगळी राहिली आम्हाला.
हो.
जे क्रिकेटपटूला जी असते तीच फॅसिलिटी राहिली ना.
हा. म्हणजे सर असे आहेत की भारत सरकारच कुठं अ, दौरा असेल, सांस्कृतिक दौरा, त्यावेळेस सरांची टीम असते पूर्ण.
हा, सांस्कृतिक दौरा
सर सर तिथे जाऊन वाजवतात. त्यांचा सोलो कार्यक्रम होतो बासरीचा.
बासरीचा सोलो असतो.
म्हणजे भारताला ते हे करतात, इंटरप्रेट ते करतात, प्रेझेंट ते करतात.
हम्म,
म्हणजे तुम्ही भारताला प्रेझेंट करता, केवढी मोठी गोष्ट आहे सर ती.
हा, ते खरं माझ्या काही ते ती सगळं माझं सगळं श्रेय प्रदीप कदमाला जातं, कारण त्यांनीच मला नेलं.
अच्छा. त्यांनीच घडवलं.
पासपोर्ट माझा संपत आलता, तर त्या पासपोर्ट जेवढे फक्त तुम्हाला सांगतो, फक्त म्हणजे लय झालं तर पंधरा मिनिटाचा फरक.
हा.
त्या पंधरा मिनिटात पासपोर्ट जर त्यांना पोहोचला नसता तर माझे नसतं जाणं झालं.
अच्छा.
पण त्यांनी असं सांगितलं मला, तो इथं नाही पासपोर्ट पुण्यात काढायचा, तो माढ्याला जाऊन पासपोर्ट काढ, माढा.
करमाळा. हा, करमाळा ते
कारण माढाला जर पासपोर्ट काढला खेड्यागावात तर लवकर येईल, पुण्यात जर काढला वेटिंग पडल, म्हणजे रिन्यू करायचा होता.
वेटिंग पडतं ते. हो.
तर ती पासपोर्ट असं एवढं एवढं हे होतं ना, तुम्हाला सांगतो, माझा संपला होता पासपोर्ट.
हम्म.
कारण सहा महिन्याच्या पुढे जर असला तरी नाही, दोनच महिने राहिले होते त्याच्यात.
हा.
तर पासपोर्ट चलत चलत पोस्ट पोस्टमॅन कोण घेतला वाटला आणि लगेच पाठवला आणि लगेच त्या तिसऱ्या मिनिटाला तर तो पासपोर्ट दिल्लीला गेला.
हां. दिल्ली.
तिथं माझं संरक्षण लगेच झालं. जर दहा मिनिटं जरी लेट झाला असतं तरी झालं नाही, इतक्या कडेला होतं म्हणजे इतकी हवा.
क्विकला डायरेक्ट.
आणि हे सगळं घडवलं ती प्रदीप कदमाच्या सांगण्यावर.
अच्छा.
तिथं सुद्धा सांगितलं पासपोर्ट आम्हाला लवकर द्या, एका त्या पासपोर्ट ऑफिसला बी त्यांनी ते घडवून आणलं सगळं, म्हणून त्यांचं श्रेय कसं चालणार आहे.
हं. तेवढं आहेच. ज्यांनी ज्यांनी घडवलं त्यांना हे नाही.
आणि त्यांची ना आमची हा आणि त्यांची ना आमची अशी म्हणजे ते मला कधी कलाकार मानलं नाही त्यांनी, ती दोस्तच म्हणतात ते आमचे सुदामी आणि श्रीकृष्ण, ती श्रीकृष्ण आहे तर मी सुदामा आहे.
हो, ते तर आहेच. दोस्तच. हां. हो, ते अर्थात.
<laughs> आता हे असं हा त्यांनी दाखवलेलं.
त्यांनी ते त्यांनी दाखवलं आहे. पण सर कुठलाच द- दगड देव होत नाही. त्याला आधी देव पण पाहिजे. जसं तुम्ही आधी कलाकार होते.
मी दगडच होतो आधी, <laughs> पण ती कला त्यांनी निर्माण केली माझ्यात,
पण तुमच्या तुमच्या सर तुमची एक कला होती आधी. हो, पण तुम्हाला आधी आवड होती त्यामुळे त्यांना ते कळलं.
आवड होती, कळलं कळलं त्यांना माझ्या दिसली पर कला.
हा तेच ना सर. कारण कुठल्याच दगडाला आपण शिनसून देव होत नाही.
हम्म देवच म्हणून.
त्यात आधी पण देव पण आहे. जसं तुमच्यात आधी कलाकार होता तो त्यांना दिसला.
हम्म हा
त्यांनी तो फक्त जो जो भाग आहे जो नाही पाहिजे तो काढून तुम्हाला अख्खा कलाकार घडव घडवला शहरातून जाऊन एवढं मो- हे करणं हे सर खरंच सर खूप अभिमानाची गोष्ट आहे सर.
कलाकार बनेल अगदी बरोबर. तुम्हाला खरंच ही अभिमानाची गोष्ट मला सुद्धा वाटते की आपण एका एक तर आपलं बाउंड्रीवर गाव, हा या कर्जत तालुक्याच्या बाउंड्रीवर गाव, एकदम खेड्या डोंगराच्या कुशीत आपल्याला
हो. एक तर सुखसोयी एवढ्या पण नाही, रोड आत्ता झालेला आपल्याकडे.
कुठलाच सुखसुविधा नव्हत्या पहिल्या वेळेस. तर तुम्हाला सांगतो, जर आपल्याला गाणी जर ऐकायची म्हणले तर कुठेतरी लग्नात एखादं रेकॉर्ड लागला ती ऐकायचं गाणं बसवायचं पहिल्या गोष्टी.
हो. पहिलं ते
हा एक तर टेप नसायचा, काय सुख टीव्ही नसायची, टीव्ही नव्हती.
टीव्ही टीव्ही पण नव्हतं, काही नव्हतं.
माझा बाल चित्रवाणीला कार्यक्रम झाला, माझ्या मला बघायला सुद्धा नव्हता.
हा.
पहिल्या टाटला बाल चित्रवाणीला कार्यक्रम होता माझा, मला बघायला सुद्धा भेटला नाही.
हा.
रेडिओला लागला कार्यक्रम, रेडिओ बी नव्हता माझ्याकडे. म्हणजे मी कार्यक्रम केलं पण मला ऐकायला भेटलं नाही.
सगळं झिरोतून हिरो झाला सर तुम्ही.
हा हे असं झालं. म्हणजे इतकं आपण हे झालं, आपण खरं ते वेगळे लोक होते आपण बिन.
तेच कलेवरचं प्रेम असलं महत्व, सगळ्यात महत्वाचं कलेवरचं प्रेम आहे.
हा पण कधी आपल्याला ऐकायला भेटलं नाही भेटलं असं वाटलं नाही. आज आपण भारताचं प्रतिनिधित्व करतो ही सगळ्यात मोठी अभिमानाची गोष्ट आहे.
तेवढं आहे.
आणि भारत सरकारने पंचेचाळीस पंचेचाळीस लाख रुपये एका एका कलाकाराला खर्च केला.
बापरे.
आता मागायला घेतो या देशात दौऱ्या आणि आता आणि करीन म्हणजे तुम्ही विचार, आज दहा दहाच लोक आहेत भारतातून, त्यात आपण मी खेड्यागावचा माणूस, ही मला खरं वाटतं, खरं तर लय खरं अभिमानाची गोष्ट.
हा. तुमचे दौरे असेच वाटत राव सर. हा, त्यात तुम्ही तेच की. खरंच सर एवढं कोणालाच होत नाही सर.
नाही नाही
आणि तुम्ही अजून ते रूट धरून आहे सर, जमीन आपली शे घर आपलं धरून आहे सर.
रोज <laughs> नाही आणि आपलं काय नाही म्हणजे आपण ती हायच आपली हाय तीच आहे.
ते सर काहीच की म्हणजे आता एवढं आपण तुम्ही भारतात प्रतिनिधित्व करता, तुम्ही थोडीच राहणार ना, पुण्या मुंबईत गेला असता, पण तुम्ही ते सगळं हे करून तुम्ही खेळायला राहता, आपलं जमीन आहे ते सगळी बघते. खरंच महत्वाची गोष्ट आहे सर त्यासाठी.
नाही सगळं बघून आहे. जर आपण जर माणूस असंच जर राहिला तर अनेक प्रगती होणार आपली.
ते तर आहेच की सर.
जर आपण जर त्या हा आपल्याला अहंकार आला तर त्या माणसाची प्रगती कधीच होणार नाही.
जेवढं ग्राउंड राहू तेवढं प्रगती आपली होणारच आहे. ते तर आहेच की अहंकारने सगळं हे होतं.
हा सगळं जिरून जाणार. कधी अहंकार करू नये गोष्टी माणसाला कधीच नसावा अहंकार.
एक दीड फुटाची बासरी तुम्हाला कुठल्या कुठे घेऊन गेली सर ती.
हा आपल्याला ती बासरी म्हणजे तुम्हाला बैलगाडी ती विमान तेवढा प्रवास आहे त्या बासरीचा.
ते विमान तेवढा प्रवास आहे. म्हणजे आपले खड्ड्याचे रस्ते ते युरोपातले सगळे चांगले रस्ते मऊ रस्ते तिथून.
<laughs> आम्ही चौदा वेळा विमानात झाला आमचा प्रवास तिकडं.
हां.
म्हणजे तिथं जरी जायचं म्हणलं तर आपल्या आता तिथं कसं पाच सहा देशाला आपण बासरी वाजवायचो.
हो.
जरी आपल्याला समजा मुंबईहून आपल्याला दे ह्याला दिल्लीला बासरी वाजवायची तरी विमानातून जायचं.
दिल. हां.
म्हणजे भारताचीच ती आपल्याला दिलेली होती फॅसिलिटी, ते देशात बी झाल्याचे बाहेर देशात.
हो. बाहेर देशात जायचं.
मग सगळं तिथून तिकडं आम्हाला आम्हाला थोडासा रेल्वेचा प्रवास नव्हता तिथं.
सगळं विमान.
हा, बसचा जर थोडा असायचा आम्हाला तसली गाडी असायची, सेपरेट गाडी असायची आपली ती ट्रॅव्हल्स तिथल्या तिथं एक दहा पंधरा वीस पंचवीस किलोमीटर पर्यंत.
हां, ते तुमची सेपरेट गाडी. हो.
पण जो समजा जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं किंवा विमानतळाच्या तिथं जायचं, तो सगळा प्रवास त्यांचाच राहायचा आणि त्यांची फॅसिलिटी भारी राहायची भारत सरकारची.
हां. भारी वाटतं सर, ऐक ऐकूनच चांगलं वाटतं सर की तुम्ही एवढं
हा, आणि एका ठिकाणी सुदानमध्ये कार्यक्रम चालू असताना तिकडं जरा स ही भाग होता, जरा बेकार भाग होता, सगळी मिलिटरी अशी उभा राहिली होती.
हां. हां. अच्छा.
जवळजवळ दोन तीन हजार मिलिटरीची कार्यक्रम चालू असताना उभा राहिली होती
मिलिटरी माणसं. संरक्षणासाठी पण.
संरक्षणासाठी. आणि त्यावेळेस आपण भारतात प्रतिनिधित्व होतं आपण, वंदे मातरम ही ती शेवटचा क्षण भारी वाटलं, लय भारी वाटायचं.
वाह! ते किती महत्वाचं आहे.
मग आमची टीम राहायची नाही, हे योगेश बियोगेश ही कलाकार लय चांगली होती आमची.
हं. म्हणजे मला आता अण्णा साठ्यांचं एक वाक्य आठवते की खरी कला आपली झोपडीत वाढते, झ- झोपडीत निर्माण होते.
झोपडी निर्माण झाली.
ते अण्णा साठेचं आत्ता वाक्य आठवते आणि ते पण खरं वाटतंय सर की खरी कला ती झोपडीतून आपली निर्माण होती.
हो, झोपडी. हा, कलेला कुठं निर्माण होईल नाही, ती आपल्या मनातून असं पाहिजे, त्याला ध्यास लागला पाहिजे.
मनातून असली पाहिजे, बरोबर आहे. तेवढा.
ध्यास जर असला तर ती कसे बी कलाकार निर्माण होतो माणूस.
आणि त्याचं प्रेम असलं पाहिजे पहिली गोष्ट ते.
पहिली गोष्ट प्रेम, तिच्याकडून ते कधी अपेक्षा नाही केली पाहिजे फळाची.
फळाची अपेक्षा नाही.
फळाची अपेक्षा केली तर कधी येणार नाही तुम्हाला काय. आणि फळाची अपेक्षा करीतच नाही राहायचं.
तेवढं आहे.
हा, आपल्याला रोजी रोटी खाया भेटली, एक दोन दिवस एक वेळेचं जेवण भेटलं, त्याच्यावर आपण समाधान मांडायचं, आपलं हायती कर्म करीत राहायचं.
आपलं दोन वेळचं पोट भरलं. बरोबर आहे.
त्यांनीच मला सगळं, हा सगळं त्यांनी केलं, बस त्यांचं आभार.
त्यांनीच हे केलं. धन्यवाद सर, तुम्ही एवढा वेळ दिला आमच्याबद्दल, आम्ही तुमचे आभार आहेत.
हा, धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे तुमचे आता तुम्ही जे मागितले ते मला सगळं भेटले, म्हणजे तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतीच भगवंतांनी प्रार्थना.
हा,
आणि धन्यवाद तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिल्याबद्दल.
आता पुढं होईन, आता काय तुमच्या आशीर्वादाने पुढं चालू वाटचाल चालू आहे आणि पाच सहा देशाला जायचंय, बघू आता काय माघारी आल्याच्या नंतर.
नाही, सगळं होईल सर, तुमचं भगवंत तुमच्या पाठीशी आहे.
हा,
तुम्ही जे मागितले सगळं झालंय सर.
नाही नाही झाले सगळं झाले. आता सहा देशाचा एक दौरा आहे आपला, ते सहा देशाचा दौरा आल्याच्या नंतर.
हां.